कमेंट सेक्शनमध्ये सगळे म्हणतात की दादा तू कलश वस्त्र कसं नेसवतोस ह्याची एखादी व्हिडिओ दाखव. त्या कलशाच्या खाली ना असा बेस असला पाहिजे, हा जो एरिया दिसतोय ना एवढा, त्यावेळेला असा काहीसा तुम्हाला तो कलश वस्त्र दिसेल. तर नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी ही व्हिडिओ कशासाठी बनवतो आहे, कारण का मार्गशीर्ष गुरुवार सुरू झालेले आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपण महालक्ष्मीचं पूजन करतो, महालक्ष्मीचं व्रत करतो चार गुरुवार किंवा कधी कधी पाच गुरुवार असतात. तर ह्यावर्षी मार्गशीर्षमध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि त्यासाठी आत्ता पहिलाच ग गुरुवार नुकताच होणार आहे. तर ज्या काही म्हणजे जे काही लोक माझ्या चॅनलवरती ऑलरेडी खूप आधीपासून कनेक्टेड आहेत त्यांना माहिती आहे की आपण महालक्ष्मीचं व्रत करतो आणि खूप चांगली पूजा वगैरे मांडतो आपण महालक्ष्मीची. तर सगळ्यांना आपली पूजा फार आवडते आणि पूजेमध्ये जे काही आपण वेगवेगळे छोटे छोटे एलिमेंट्स करतो त्यांनीच पूजा खूप बहरते असं आपण म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात कसं आहे की मी जी पूजा मांडतो त्याच्यामध्ये काही लोकं कलश नॉर्मली स्थापन करतात, तर मी काय करतो त्या कलशाला कलश वस्त्र नेसवतो. म्हणजे दोऱ्याने आपण जो कलश वस्त्र नेसवतो, कलशाला गोल गोल दोरा जो राऊंड करतो आणि त्याने तो जो आपण झिगझॅग टाईप पॅटर्न होतो ना त्याला कलश वस्त्र असं आपण म्हणतो. तर मी ते देखील एलि तो देखील एलिमेंट मी त्यामध्ये ॲड करतो. तर कसं आहे माहिती आहे, कमेंट सेक्शनमध्ये सगळे म्हणतात की दादा तू कलश वस्त्र कसं नेसवतोस ह्याची एखादी व्हिडिओ दाखव, किंवा खूप सारे अशा कमेंट्स आहेत आधीपासूनच्या, पण काही क कारणामुळे मला प्रत्येक वेळा व्हिडिओ अपलोड करायला मिळत नाही म्हणून. पण आत्ता मी ती व्हिडिओ अपलोड करतो आहे. तर कलशाला आपण कलशवस्त्र कसं नेसवतो ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कलशाला कलशवस्त्र नेसवण्यासाठी ना मोस्टली या टाईपचा कलश लागतो. या टाईपचा कलश म्हणजे कसा माहिती आहे, या कलशाच्या खाली ना असा बेस असला पाहिजे. हा जो एरिया दिसतोय ना एवढा, म्हणजे अर्धा एक इंचाचा, म्हणजे जो काही एरिया असेल तो, तर तो एरिया असणं महत्त्वाचं आहे. तो एरिया का असणं महत्त्वाचं आहे, कारण का आपण जो धागा गुंडाळतो ना तो कुठेतरी अटॅच करायला किंवा अडकवायला एखादी जागा हवी असते. तर जर कोणत्याही स्त्रिया विचार करत असेल की यावर्षी एखादा नवीन कलश वगैरे घ्यावा आपण, तर या टाईपचा कलश तुम्ही घेतलात, जर तुमच्याकडे छोटा कलश असेल आणि तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला मोठा कलश वगैरे घ्यायचा आहे यावर्षी, तर तुम्ही अशा प्रकारचा कलश मोस्टली, जर तुम्हाला कलश वस्त्र पण नेसवायचं आहे तर मोस्टली अशा प्रकारचा कलश घ्यायचा प्रयत्न करा तुम्ही. तर त्या कलशाला कसं आहे माहिती आहे, खाली हा बेस असल्यामुळे तो धागा प्रॉपर अडकून राहतो त्यामध्ये. तर कलश वस्त्र नेसवण्यासाठी ना आता मला प्रॉपर तो नवीन दोऱ्याचं बंडल मिळालं नाही आहे, पण हे ला जे मी लास्ट इयर यूज केलं होतं ना दोऱ्याचं बंडल, ते मी प्रॉपर असं राऊंडअप करून ठेवलेलं आहे. तर तेच कलश, तेच दोरा जो आहे तोच दोरा मी तो कलशाला तुम्हाला लावून दाखवते कसं आहे ते. तर ज्या वेळेला आपण कलश असं नेसवायला घेतो ना त्यावेळेला दोऱ्याचं एक टोक घेऊन आपल्याला पूर्ण कलशाचा जो वरचा एरिया आहे ना, म्हणजे नेकचा एरिया आहे, मानेचा एरिया आहे, तिथे गाठ बांधून घ्यायची आहे त्याला पहिल्यांदा. अशा प्रकारे कलशाला गाठ बांधून घ्यायची आहे वरती दोऱ्याने. आणि कलश असं नेसवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, काही त्यामध्ये हार्ड आणि हे नाही आहे. जिथे आपण गाठ बांधली आहे ना, म्हणजे या एरियामध्ये इथे जिथे आपण गाठ बांधली आहे ना त्या गाठीवरती बोट ठेवायचं आहे आपल्याला, कारण का आपण कधी कधी ती गाठ लूज वगैरे बांधली जाते, तर गाठीवरती बोट ठेवायचं आहे. आणि हा जो धागा आहे ना तो सरळ घेऊन खाली फक्त आपल्याला त्या बेसला फिरवायचा आहे. पुन्हा एकदा दाखवतो, तो फ्रेमच्या बाहेर गेला ॲक्च्युली. इथे बोट ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर तो जो क धागा आहे ना तो कलशाला आपल्याला पूर्ण एका साईडून क्रॉस घेऊन बेसला राऊंड करून बेसला राऊंड करायचा आहे आणि मग तोच तोच धागा आपल्याला पुन्हा वरती आणायचा आहे या प्रकारे. पुन्हा आपण तसंच करणार आहोत. आता फक्त ज्या वेळेला आपण दुसऱ्यांदा धागा घेऊ ना तो धागा आपल्याला ही जो एरिया आहे, म्हणजे आपण जिथून हा धागा खाली घेतलेला आहे ना त्या धाग्याच्या जस्ट बाजूलून आपल्याला तो धागा घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि तोच सेम त्याच धाग्याच्या बाजूलून वरती आणायचा आहे या प्रकारे. तरीही मी तुम्हाला तो थोडासा क्लोजमधून दाखवतो. हे बघा, या प्रकारे इथून धागा घ्यायचा आहे, त्यानंतर तो असा खाली घ्यायचा आहे, तिथून पुन्हा खालून वरती आणायचा आहे आपल्याला, तो पुन्हा इथपर्यंत. पुन्हा आपल्याला तो खालून घ्यायचा आहे, तो खालच्या बेसला वरती आणायचा आहे आणि पुन्हा वरती आणायचं, अडकवायचं आहे. पुन्हा तो नेकला राऊंड करायचा आहे, पुन्हा खाली आणायचं आहे, पुन्हा वरती आणायचं आहे या प्रकारे. आणि या प्रकारे करत करत आपल्याला तो धागा पूर्ण फिरवून घ्यायचा आहे. आता माझा स्पीड जास्त आहे कारण का मला हे करताना खूप दिवस झाले आहेत, मला हे आधीपासून येतं, त्यामुळे मला थोडंसं लवकर होऊन जातं. पण तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही ते थोडं आधी प्रॅक्टिस करावी, कारण का पूजा मांडण्याच्या वेळेला जर आपण ऐन टायमात हे करायला गेलो ना तर ते पॉसिबल नाही होत आपल्यापासून, खूप वेळ जातो मग त्यासाठी.
आणि ना तो पूर्ण करत करत जा ज्या वेळेला जाल ना त्यावेळेला तुम्हाला चेक्स पाडायची काही गरज नाही आहे, ते आपोआपच पडत जातील. ज्या वेळेला आपण धागा जवळ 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 घेत जाऊ ना त्यावेळेला ते चेक्स जे असतात ना ते आपोआपच पडत जातात. आता आता सीन असा झाला आहे की ह्या धाग्याचा म्हणजे हा धाग्याचा बंडल होता तो जुना होता, त्यामुळे ना तो धागा थोडासा कमी होता. तर मी आता पुन्हा तो धागा जॉईन करत नाही आहे, कारण का मला पूर्ण कलशाला नेसवायचं नाही आहे. फक्त तुम्हाला दाखवण्याच्या इन्फॉर्मेशनसाठी मी फक्त ही कलशवस्त्र नेसवलं होतं. तर मी आता पूर्ण तांब्याला काही कलशवस्त्र नेसवत बसलो नाही आहे, पण ॲटलिस्ट तुम्हाला एक आयडिया दिली आहे मी की कलशवस्त्र कसं नेसवायचं आहे ते. तर ज्यावेळेला तुम्ही तसं पूर्ण राऊंडअप करत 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 जाल ना तर त्यावेळेला असा काहीसा तुम्हाला तो कलशवस्त्र दिसेल. आणि तुम्ही बघाल तो नॉर्मल कलश आणि आत्ता हा कलश ज्याला आपण कलशवस्त्र नेसवले यामध्ये किती फरक आहे. तर ह्याच काहीशा गोष्टी असतात की ज्यामुळे ना आपली पूजा सुंदर दिसते. तुम्ही म्हणता ना की मा माझ्या कमेंट सेक्शनमध्ये खूप साऱ्या अशा कमेंट्स आहेत की दादा तुझी पूजा फार सुंदर असते. मी पूजेमध्ये काही असं खूप सारं असं वेगळं करत नाही, छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला फक्त पूजेमध्ये करायच्या असतात आणि त्यामुळे आपली पूजा फार सुंदर दिसते. आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या कलशाला नॉर्मल कलश आणि या कलशाला कलश वस्त्र नेसवल्यानंतरचा कलश यामध्ये फार फरक आहे आणि हा फार जास्त सुंदर दिसतोय त्या नॉर्मल कलशपेक्षा. हा एक एलिमेंट झाला. दुसरं म्हणजे मी कलश जो कलश जो असतो तो एकदम सिम्पल ठेवतो, म्हणजे मी त्याला जास्त डेकोरेट करत नाही, म्हणजे खूप सारी ज्वेलरी नाही घालत किंवा खूप सारा त्याच्यामध्ये फुलं हार वगैरे जास्त काही ॲड करत नाही. आता ते सगळं मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेनच की मी पूजा सुटसुटीत कशी मांडतो ते सगळं. तर ही व्हिडिओ फक्त आज एवढ्याचसाठी होती की तुम्हाला कलशवस्त्र कसं नेसवायचं ते दाखवायचं होतं. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा.